नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्याच्या ज्या विधानसभा निवडणुकीबाबत जी चर्चा सुरू आहे, तसंच ज्या काय <clears throat> चर्चा, अपप्रचार, कोण निवडणूक लढवणार, नाही लढवणार, कोण कुठून लढवणार, ह्या ज्या चर्चा सुरू आहेत या चर्चांवरतीच आजचा विषय आहे. तर आज <clears throat> Indapur तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे निवडणूक लढवणार का नाही ह्या देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील तुतारीमधून निवडणूक लढवणार ह्या देखील चर्चा सुरू आहेत. परंतु त्यांनी काल इंदापूर तालुक्याची मी निवडणूक लढवणारच असं ठामपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या कन्या जिल्हा परिषद सदस्य अंकिता पाटील यांनीही सांगितलं की काही झालं तरी इंदापूर तालुक्याची विधानसभेची निवडणूक ही हर्षवर्धन पाटील लढवतीलच, मग ती कशी असो, तुतारीवरती असो की अपक्ष असो किंवा अजून कुठला पर्याय असो, परंतु इंदापूर तालुक्याची निवडणूक ही लढवावीच लागणार आहे. त्याला कारणही तशीच आहे. जर निवडणूक नाही लढवली तर जे सोबत असलेले जे काही कार्यकर्ते असतात, जे काही कार्यकर्त्यांची फळे असते, हे कार्यकर्ते एक एक करून निघून जाण्याच्या मार्गावरती असतात आणि कार्यकर्त्यांना एक संघ बांधून ठेवायचा असेल तर त्याला पर्याय म्हणजे कार्यक्रम आणि निवडणूक हाच असतो. तर हेच पाहून हर्षवर्धन पाटील यांनी काल सांगितलं की मी काही झालं तरी निवडणूक लढवणारच आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करणार होते आणि ते <clears throat> अजून इंदापूर तालुक्याचा उमेदवार हा पवार साहेबांनी जाहीर केलेला नाही, शब्द मात्र दिले असतील. तुतारीची उमेदवारी घेण्यासाठी प्रथम अग्रेसर असे प्रवीण माने, त्यानंतर आप्पासाहेब जगदाळे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची देखील चर्चा होत असते. त्यामुळे या तिघांपैकी उमेदवारी कोणाला दिली जाईल हे सध्या तरी सांगता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु <clears throat> येणारी विधानसभा ही दुरंगी नसून तिरंगी ही रोमांचक अशी निवडणूक होईल आणि हर्षवर्धन पाटील हे गेल्या वेळेस फक्त साडेतीन हजार मताच्या फरकाने पराभव झाले होते. त्यामुळं <clears throat> त्यांना असं वाटतंय की गेल्या वेळेस आपण तीन हजारांनी पराभव, तीन ते साडेतीन हजार मताच्या आधिक्याने पराभव झाला होता. त्यावेळेस <clears throat> हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत सगळे सहकारी होते, म्हणजे अविनाश घोलप, बाळासाहेब घोलप असतील किंवा अशोक घोगरे असतील, असे जवळपास सगळे कार्यकर्ते छोटे मोठे हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत होते. आणि जे विद्यमान आमदार आहेत दत्तामामा भरणे यांच्या सोबत फक्त प्रवीण माने, दशरथ माने आणि प्रदीप गारटकर असेच नेते होते आणि तरी देखील हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला होता. तर त्याच पराभवाचा वचपा काढायचा म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी कसल्याही परिस्थितीत इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवायचंच असं जाहीर केलेलं आहे आणि जाहीर करून टाकलेलं आहे. त्यांनी सांगितलं की माझ्यावरती भाजप भारतीय जनता पक्षाने किती जरी दबाव टाकला आणि मला काही जरी सांगितलं तरी मी ते नाकारून मी अपक्ष का होणार, कशी बी निवडणूक लढवणार, ती अपक्ष असो, तुतारीमधून असो किंवा अन्य पर्याय असो. महाराष्ट्रामध्ये आज दोन आघाड्या तर आहेत, म्हणजे महाविकास आघाडी आहे आणि महायुती आहे. आता त्याचबरोबर तिसरी आघाडी जरी तिसरी आघाडी देखील उभारलेली आहे आणि ती म्हणजे राजू शेट्टी, संभाजी महाराज आणि बच्चू कडू या <clears throat> लोकांनी तिसरी आघाडी प्रस्थापित केलेली आहे. मग पर्याय कुठलाही असो, निवडणूक ही लढवायचीच अशा आशयाने हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुक्यामध्ये प्रचार देखील सुरू केलेला आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरती देखील त्यांच्या अनेक कमेंट पण येत असतात की हर्षवर्धन पाटील या पक्षातून निवडणूक लढवतील, त्या पक्षातून निवडणूक लढवतील, पण <clears throat> कुठल्या जरी पक्षातून होणार पण ते निवडणूक लढवणारच. हर्षवर्धन पाटील समर्थक मात्र हर्षवर्धन पाटलांनी तुतारीवरती निवडणूक लढवावी या <clears throat> भावनेने बसलेले आहेत. की हर्षवर्धन पाटील यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की भाऊंनी तुतारीवरती निवडणूक लढवणार लढवावी, परंतु येणारा काळच काळातच आपल्याला समजेल की भाऊ तुतारीवरती निवडणूक लढवतील की अन्य काही पर्यायाचा शोध सुरू आहे. परंतु निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत आणि महा महायुतीमध्ये दत्ता भरणे जरी भरणेंना जरी उमेदवारी मिळाली असली तरी वरतून महायुती म्हणून जर बीजेपीचा प्रचार करायला सांगितला तरी पण प्रचार न करता उमेदवारी अपक्ष का होणार पण भरणार असल्याची चर्चा इंदापूर तालुक्यामध्ये सु राजरोसपणे सुरू आहे. आणि <clears throat> हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय जे गणित आहे हे निवडणुकीमध्ये म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जो बहुसंख्य मराठा समाज असल्याने असल्या कारणाने म्हणजे पूर्ण राजकारण हे मराठा समाजावरती आधारलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी मराठा समाजाला वाटू लागलेलं आहे की बाबा दहा वर्ष झालं हर्षवर्धन पाटील सत्तेच्या बाहेर पडलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न करू असे अनेक मराठा कार्यकर्त्यांची इच्छा त्यांनी बोलून दाखवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.